हाय मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत वसुबारसविषयी माहिती. वसुबारसचे महत्त्व, वसुबारस का करावी व वसुबारसची पूजाविधी, वसुबारसची कथा. अश्विनमध्ये द्वादशी ही गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी गायीची तिच्या पाडसासह पूजा केली जाते. पूजेचे साहित्य: हळद, कुंकू, फुले, अक्षदा, निरांजन, नैवेद्यासाठी उडदाचे वडे वगैरे. घरातील सवाष्ण महिला गायीच्या पावलांवर पाणी घालतात. दूध पिणाऱ्या वासरासह तिची प पंचोपचारी पूजा करतात. पायावर अर्धे देऊन ओवाळून पूजा करावी. त्या दिवशी खरीपाचे पीक तयार झालेले असते. त्याचा गोड घास गाईला घालतात. गायीचे महत्त्व व वसुबारस का करावी? प्राचीन काळापासून हिंदू लोक गायीला पवित्र मानत आले आहे. गायीच्या ठिकाणी तेहतीस कोटी देव असतात असे मानले जाते, म्हणून तिला गोमाता म्हणतात. तिची उपयुक्तता ओळखूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गो सेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. आपण अनेक प्रसंगी दान करीत असतो. त्यात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. तसेच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातून जेव्हा दुःखी व्यक्तींना सेवा दिली जाते तेव्हा त्यात मुख्यतः पंचगव्ये यावर अधिक भर दिला जातो. पंच म्हणजेच पाच, गव्ये म्हणजेच पाय, गा म्हणजेच गाय. पंचगव्ये म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू. त्यात गाईचे दूध, दही, तूप. पंचगव्ये म्हणजेच गायीपासून मिळणाऱ्या पाच वस्तू. त्यात गाईचे दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र. पंचगव्याने आंघोळ करणे व पोटात घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. घरात लक्ष्मीची आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवस्त धेनूची पूजा करतात. वसू म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. ज्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य स्वयंपाक करतात. या दिवशी गहू व मूग खाऊ नये. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवाराच्या शेंगाची भाजी करतात. यावर उपवास सोडतात. या दिवसापासून पणत्या लावायला सुरुवात करतात. याविषयी कथा सांगितली जाते ती अशी: एक नगर होते. तिथे एक वृद्ध महिला राहत होती. तिला एक सून होती. घरी गाय गुरे होती, म्हशी होत्या, गव्हाळे मुगाळे नामक वासरे होती. अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली. शेतावर जाताना सुनेला हाक मारली, मुली इकडे ये.
सून आली काय म्हणून विचारले. तशी वृद्ध महिला म्हणाली, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असे सांगितले आणि आपण शेतावर निघून गेली. सून गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे उड्या मारीत होती. त्यांना ठार मारली, चिरली, शिजवून ठेवली. सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली व समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर. गाईची वासरे जिवंत कर. असे न झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. दिवा लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गायीजवळ गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला. सुनेला आनंद झाला. नंतर वृद्धेने गाई गोहऱ्यांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. म्हणून या दिवशी नैवेद्यात गाईला उडदाचे वडे खावयास देतात. यापूर्वी दिवाळीच्या आगमनाची तयारी सगळीकडे असते. घर मोठे स्वच्छ केले असतात. सगळीकडे आनंदी वातावरण असते. शेतावर शेतीची इतके दिवस राखणीसाठी गेलेली गाय आपल्या बछड्यासह वसुबारसीला संध्याकाळी परत येणार असते. तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसीला उंबरठ्यात ओवाळून घरात घ्यायचे असते. शेतीकामात मदत करणाऱ्या सर्वच जनावरांविषयी भारतीय संस्कृतीला प्रेम आहे. गाय तर कुटुंबातीलच एक सदस्यच असते. घरातले अखंड मातृत्व म्हणजे गाय. आईसारखीच मायाळू, सोशिक तसेच वासराला ओंजळून बोलणार. तिचं हंबरणं ऐकलं कुणाच्याही हृदयात वात्सल्य दाटून यावं. अशा गोमातेचे पूजन तिच्या वासरासह या दिवशी करायचे असते. या दिवशी दूध आणि दुग्धोत्पादक पदार्थ आहारात घ्यायचे नाहीत. कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिची पूजा करायची. हिंदूंना अत्यंत पवित्र अशा गायीची उत्पत्ती ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी आपल्या तपश्चर्येच्या बळावर केली. गाय अमृताची नाभी, देवाचे पूजन करण्याचे साधन, रुद्रांची माता, वसूंची माता व आदित्यांची बहीण आहे असे ऋग्वेदात सांगितले आहे. आदिती या वैदिकांच्या परमपूज्य देवीला गाय म्हटले जाते. म्हणून देवांना गोजात म्हटले आहे. गाय प्रत्यक्ष आदिती आहे म्हणून ती अवध्य आहे असे आवर्जून सांगितले जाते. गायीची उत्पत्तीची कथा. प्रजापती प्राणी सृष्टी निर्माण केल्यावर थोडे अमृत प्राशन करून केले. त्याच्या नाकातून बाहेर पडलेला श्वास सुगंधी आला सुगंधी झाला. त्यातून गाय जन्माला आली. गाय सुगंधातून निर्माण झाली म्हणून तिचे नाव सुरभी असे ठेवले. ती सुरभीच शेव गोवंशाची आदित्य माता होय. सुरभीने केलेल्या तपाने ब्रह्मदेव संतुष्ट होऊन त्यांनी तिला अमरत्व प्रदान केले व त्रैलोक्याच्या वरचा लोक बहाल केला. तोच गोलोक होय. सुरभी गोलोकात व तिच्या कन्या पृथ्वीवर राहतात. ती एकदा इंद्राबरोबर श्रीकृष्णाकडे गेली असता कृष्णाची पशुराज्याविषयीची सदिच्छा पाहून तिने कृष्णाला गोलोकांचा अधिपती म्हणजेच गोविंदा, गोलोकीचा इंद्र अशी संज्ञा दिली. तसेच गायीच्या पंचगव्यामध्ये फार मोठी शक्ती असते. गायीपासून मिळणारे पाच तत्व म्हणजे गायीचे दूध, दही, तूप, शेण व गोमूत्र यांचे आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्त्व आहे. अनेक विकारांवर यांचा उपयोग होतो. गायीचे शेण व गोमूत्र अलक्ष्मी नाश करण्याचे सर्वोत्तम साधन आहे. फक्त एक दिवस जरी गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप यांचे प्राशन केले तरी पाल पातकाचा नाश होतो. देवांनी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते. म्हणून यज्ञमंडप, घर शेणाने सारवले पाहिजे. गायीच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गायीचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच या पंचगव्यांनी प्राशन पोटात केल्याने सेवा करण्यास जो अडथळा निर्माण होतो तो होत नाही. आपल्या शरीराबाहेरील अशुभ शक्तीचा नाश होतो. तसेच कुणी करणी केली असेल त्यालाच ती परत जाते. कारण पंचगव्याचे संरक्षण शरीरावर असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपल्याजवळ येऊ शकत नाही. या उलट त्या पीडेचा नाश होतो. गाय म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने उषेचा किरण आहे. पुराणानुसार पापाचा भार वाढल्यावर पृथ्वी गायीचे स्वरूप धारण करून भगवान विष्णूजवळ जाऊन राहते, हे याचे प्रतीक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की ऐका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.